dharashivचे लोकप्रिय, जनप्रिय आणि कार्यक्षम खासदार माननीय ओमराजेनिंबळकर साहेब राजकीय, सामाजिक आणि जनसेवा क्षेत्रात प्रचंड व्यस्त असतानाही साहेब आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष देतात आणि स्वतःला नेहमी fit आणि ऊर्जावान ठेवतात. इतकंच नव्हे तर साहेबांचा फिटनेस हा आज संपूर्ण भारतभर चर्चेचा विषय ठरला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या धावपळीच्या आयुष्यात साहेब आरोग्यासाठी वेळ कसा काढतात आणि fit राहण्यामागचं त्यांचं रहस्य काय आहे. चला जाणून घेऊया साहेबांकडून त्यांच्या आरोग्याची प्रेरणादायी कहाणी.
आज माझ्यासोबत dharashivचे लोकप्रिय खासदार ओमराजेनिंबळकर साहेब आहेत. त्यांची फिटनेस बाबतीत चर्चा संपूर्ण भारतभर होते. त्यांचा फिटनेसचा राज काय आहे आणि फिटनेससाठी वेळ कशा पद्धतीने काढता आपण त्यांना विचारूया. सर,
सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यामध्ये जसं जेवण रोजच्या रोज माणसाला महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीनं माणसाला व्यायामसुद्धा शरीरासाठी तितकाच अत्यावश्यक आहे. ही गोष्ट प्रत्येकानं त्या ठिकाणी मनाशी बांधून ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून जसं आपण जेवणासाठी वेळ काढतो, पाणी पिण्यासाठी वेळ काढतो किंवा दैनंदिन ज्या आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी वेळ काढतो, त्याच पद्धतीनं माणसानं स्वतःच्या शरीरासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे म्हणजे व्यायाम, याच्यासाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे. आणि आपण जसं म्हणतो त्या ठिकाणी की आपल्याला काय म्हणायचं, हाऊस असली की त्या ठिकाणी सवड मिळत असते आणि हौसेपेक्षा जान है तो जहान है.
वेळ मिळतो.
माणसाचं आयुष्य असेल तर सगळं काही आहे आणि जर आयुष्य नसेल तर बाकीच्या गोष्टीला काही अर्थ नाही. आणि म्हणून प्रत्येकानं स्वतःच्या आयुष्यामध्ये व्यायामासाठी वेळ दिला पाहिजे. आपण सर्वांनी द्यावा, मीही देतोय, आपण सर्वांनीही द्यावा. कारण आज कालच्या आज जगामध्ये आपण जर बघितलं असेल तर वीस वर्ष बावीस वर्षाच्या मुलाला सुद्धा हार्ट अटॅक येऊन अचानक अवेळी मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून प्रत्येकानं व्यायाम करावा असं आव्हान मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वांना करतो.
सर, बरेच व्यक्ती कारण सांगतात मला वेळ मिळत नाही. शंभरामध्ये साधारणतः दोन दोन टक्के लोक व्यायाम करतात, बाकी लोक.
मी सांगितलं की आप नाही एक मी आमचे एक आमदार सोपल साहेबांनी एक मला गोष्ट सांगितली होती, अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि अर्थपूर्ण आहे, की माणसाच्या आयुष्यामध्ये कमवलेला पैसा, कमवलेली प्रतिष्ठा ह्या सगळ्या गोष्टीची किंमत ही शून्य शून्य अशी आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा त्या शून्याच्या पुढचा जो आकडा असतो एक, तो आकडा म्हणजे आपलं त्या ठिकाणी आरोग्य आहे. आणि त्या आरोग्याचं एक जर आपण काढून टाकलं तर पुढच्या आपल्या प्रतिष्ठेला, पैशाला किंवा ज्याच्यासाठी आपण धडपड करतो त्या सगळ्या गोष्टीची किंमत ही शून्य असते. त्यामुळे माणसानं पहिली प्राथमिकता ही त्या शून्याच्या पुढच्या एकला म्हणजेच आपल्या आरोग्याला देणं गरजेचं आहे आणि ती द्यायलाच पाहिजे.
खरंच खूप खूप धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल.